अंधेरी पोटनिवडणुकीकरता शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं. निवडणूक आयोगाचा ठाकरेंना धक्का. दोन्ही गटांना शिवसेना नावही वापरता येणार नाही. सोमवारपर्यंत ठाकरेंना नवीन चिन्हाची निवड करण्यासाठी मुदत. ठाकरेंकडे कपाट, सफरचंद, बॅट, तुतारी, रिक्षा चिन्हांचा पर्याय. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर दोन्ही गटांनी बैठका बोलावल्या. मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत उद्या खलबतं, तर संध्याकाळी शिंदे गटाच्या खासदार आमदारांचीही बैठक. काँग्रेसकडून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जाणीवपूर्वक वारंवार अपमान, देवेंद्र फडणवीसांचा आरोप. uddhav thackeray राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध करणार का, विचारला सवाल. काँग्रेस अध्यक्षपदासाठी खरगे आणि शशी थरूर यांच्यात चढाओढ. महाराष्ट्रात मतांचं विभाजन होण्याची शक्यता. मुंबईतल्या 200 मतांपैकी 100 पेक्षा जास्त मतं थरूर यांना पडण्याची शक्यता. मुंबईतल्या दुकानांवर मराठी भाषेत पाट्या नसल्यास सोमवारपासून कारवाई. मराठी पाट्या नसल्यास पालिकेकडून कारवाईचा बडगा.